काय पुरा जाय राय ना साखरपुडा लाग लगीनला काय माहिती. दूरनी देखाना काही एवढा खास नाही वाटत, पण आगडं उन्हात ना पुरा भारी भारी फुलात गेला.
बरोबर नवा पाडा ना.
तर अशी आमने हालत होई जायला गाईज. आज आईन काटा शिवण मग फसेल होज आपण. काय रे काटा?
तो नाही रे.
तर गाईज आता आम्ही निघेलो होजा घरने. कंग जाय राय ना आम्हालाच माहिती नाही, फक्त काम आमना तेनामुळे. मग चालेल मंडळी, भेटू आपण. तुला देखा ना कवडा सावटा तट. तर एक बिझनेस पक्का भारी आहे. आणि आम्ही आता निघेलो होजा. अरे कोणता दादू कट झाला रे? माल देखाला ना. गाईज एक दिवस आहे ना सर्वस आला ना. अरे ठेवा ना म्हणजे जनतेने गावनी होत कुडा शिवाला शिव आपली नाही. काय ल दादू माल ना रे? हा. तर गाईज आता आम्ही कुडाशी मी पुरेलो होता. गाईज पहिली वराड दिसणे आम्हाला येता ना. या काय पुरा जाय राय ना साखरपुडा लाग लगीनला काय माहिती. पुरा गाड्या भर चालल्या तुला तांबरा आणि गर्दी देखशाल ना एवढी जागाला कायम गर्दी राहा. आणि आज जागा कमी गर्दी जास्त राहा. पुरा लग्न चालला साखरपुडा चालला जाय राय ना, सीझन चालू आहे जायला गाईज. तर लवकरात लवकर तुम्ही करी टाक द्या. कडं तू मध्ये लावा ना. तर बँक वन बँक एकदम छोटा वट हा. तर मिनी बँक व युनियन बँक तर मोठी शाखा करजा.
मिनी बँक.
माना व्हिडिओ देखशाल तर मग पाठपुरावा करले जा गाईज. तर चालेल मग भेटू आपण अशाच जाहीर आहे ना आज. काय दादू? हा, तुला का आला? तर अशा रस्तात गाईज चढ उतार आणि वरने बाबळ्या ना झाडा अंग अशा वाटा काय आपण ना राजस्थान मध्ये गेलो जा. या देखा या रस्ता. तर गाईज आम्ही आता इला गेलो जा आणि आम्ही आता बाग बाग उतर जा. आम्ही आता बाग हाय कर दादू हाय. तर अठ सावलीम लाई दे जा गाडी, अठ लाई दे जा. हाय.
काल सोडते ना.
अच्छी.
यारा ये देख तुला कसल्या बाहेर निघून येते.
बेकार. तर गाईज बेकार उंट्या शेकाट आहे ना या येणू ना पुरा निडाळ्याशा ना ताताशा पुरा काळा पडी चालणार. अशी आत्ताच परिस्थिती एवढी आहे तर काळा अजून ना तो सांगताना काळ उन्हाळा अजून बाकी आहे, अजून काळा उन्हाळा पुरा काळा पडी जातील माणसा अशी गोष्ट. तर एवढा उंट्या लाग अशी प्रदेश आपण उन्हा हाडा घा शेकाट राही ना. आणि आता आम्हाला जावा ना अठाई पायी पायी.
आपाला अजून थोडा अंतरवर त्या तटवत काकाशी ते देखा या हरभरा उपटी राहणार तर टापाला जावा नाव तर चालेल मग. हे आपलं पण तर चाल पडणार. आणि नावीला जर बेकार उंट्या लाग गाईज तर जास्त कंग काय फिरशाल नको आता, फिराना कमी कर जा, कारण की तापमान अशा हा पण जी. आणि फिरशाल बी ना तर मग आपला लागतं त्या वस्तूलीच फिराना, पाणी, त्यानंतर रुमाल, टोपी या गोष्टी होत ना लीच फिराना आडा घास काट. आणि आता ना फागना दिवस येणारच काही दिवस मग सुट्टाली फिरजा, एक एक रुपयाली फिरजा सुट्टा, कारण की ना वळीना सीझन शरान भाऊ तर नाकी नऊ आणि टाकी देता पोरी. त्या सांगता कुयली ना पाणी करून शेणनी बरफ करू आम्हाला मागल्या वर्षी दाखवाडेलत. जेवढा जास्त झाडा राहण्यात ना तेवढा बरा वाट. आणि अठ आपल्याला झाड दिस ना देखील या कस ना उंबरना झाड व तर एवढी भारी सावली ना तर आता जर बरा वाटी राहीना. त्या उन्हाळ्याने झाडाची आठवण आहे गाईज, त्यामुळे जास्तीत जास्त झाडा लावा, सावली किती भारी होती देखाय. चालेल मग जाई राही ना तशाच बाग बाग. आणि हो एरिया देखा देखा केवढा भारी दिसता का नाही आहे. अशी हिरवळ राहिनी ना तेवढा भारी वाट. हे खाल्लं पूर्ण हिरवळ देखा या. पुरा भारी वाटतं या. वसंत ऋतू लागणार आणि आता पूर्ण झाडाचा जे जुनी पालवी होय पूर्ण गरी जाणार, पडी जातील आणि नवीन पालवी फुटणार. तर आता तशाच वही राहणार. आणि या फुला देखा गजब. आता झाड दूर देखा ना काही एवढा खास नाही वाटत, पण आगडं उन्हात ना पुरा भारी भारी फुलात येला, एवढा भारी फुलात ना गाईज. हे देखील या. आंबासाला मोरला कैरे लागी गयात. हिला गेलो होतं काकोशी तट आणि हरभरा उपटी राहणार तापाला आज उडा खावाना कारवळे मारवतास.
हा, बरोबर नवा पाडा ना. नवा पाडा. ती पुऱ्या बाई पहिली नाही जायला ना.
काय जर नाही म्हणा आता आहे करड.
ते आज माल विचारू होता.
काय काय उलटा करते ते हरभऱ्यावर टाकले.
अच्छा.
कोंबडी.
आज पाडी खाव सका पाडी खाव बठा वाळी वना तरी.
बताऊ. वावर मध्ये येवा नाही तर काय.
पुळा पाडीने खावाच नाही.
बस वय घेत का आता?
ती बाजू करा ना थोडा पाय
नाही रे, वैग्यात बस. वैग्या रे.
बळी जाते बुडे.
एकी जात पाच लाख घ्या.
या बोळे घेत नाही या. जेवायला लय त्या आता खस पाडाला.
ट्रक येला लाकडा भरा.
लाकडा आहे करावा.
देवेंद्र चाल करा, सुरुवात करा चला.
यार उळा खावाली.
सुरुवात करा.
देवेंद्र ये लवकर.
चला पटकन, चाल निघू.
उळा खावाली, चाल निघल्या. चला गाईज, उळा खावाला.
काढा जरा. बसा.
प्रार्थना म्हणले यार <laughs> उळा खावान पहिले. तर चला.
वजन कळ घेता.
तर आपली गाडी मॉर्निंग जायला आणि आम्ही आता ना पायी पायी चालणार का रे देवेंद्र? पायी पायी चालणार ना रे? आमारी निघल्या बी आमनी गँग मग शामिल होई आता आणि आता आम्ही जायला ना पायी पायी. तर आपल्याला जाणार अजून तो तट हो शा पक्का रस्ता तरी आठ वाढले येणार. होय, अशी नीट वाट राहते, माणूस निघी जाता नार निघल्या. तर आता आपण हट गाडीवर जाणार होता, कारण की अटला प्रवास बराच मोठा. काय काय ड
टायर पंक्चर आहे.
आज तुम्ही हळद रात.
आज तिने हळद नी रात.
सांगच ना पाय पाय जायला.
हा, ती गोष्ट सती. आज तिने आयत नी रात नार निघल्या. काय वय ग्यार भाऊ गाडीला येत रे? Tyre puncture. तर गाईज, आपली गाडीने हवा ना पुरी वय जायला. हो हो, येईन देखी. हा. <laughs> चला आता का पाय पाय चाला आणि काय उतारले रे पाय पाय कसाला ते बी कसाला आला.
चला आता सगळा पाय पाय चाला.
तर गाईज, अशी आता आम्ही आलत होय गाय, आम्ही 4-5 जण होता आणि गाडीने आलं तशी होय जायला.
गाडी समजली तेव्हा.
या 4-5 देवेंद्रला जास्त काळजी लागेल अजून.
दर दिवस फसकार करतात.
तर आपण फायनली निर्णय लिहिली दा, चालत जावाना, गाडी घसायला लेवाना. तर देवेंद्र पुरा अवसर नेल पायी पायी जावाला म्हणावं. तर खरंच आता पायी पायी जाय रे उचलेली रे या काटा समय.
काय नाही आपलं ते.
हा, तर गाई देखा नशे आलं तर या बाबूना काटा.
पुरा बाबळ्या वतंग या बाबुळण्यास काटा भराय ना हात. ते दा ना गाडी गसाल राहणार आपली चिल्लर कंपनी. गसाल रे भाऊ. अच्छे पुरा जोर लाई राहणार रे बो अशारा. तर अशी आमने हालत होई जायला गाईज. आज आईन काटा शिवण मग फसेल होज आपण नार दादू. अन गाडी पंक्चर होई गय का मग काय होय ना. तर नाविलाज अठय गाव पावत गचालले ना मग जोक नाही नार देवेंद्र गसाल. विचार तास नको एवढा ऊन लागी राही ना जबरदस्त ऊन त्याव. आणि तशाच आता या बारीक बिरीक फिंदरा पण मूड मग होत काय का नाही मूड मग होत बिसारा गाडी गसालली राहीनात. तर जमतेम आपण हे वाट धरिली आणलं गाडी आणि अठई रस्ता लागेल. अठई जवळपास तर 1 ते 1.5 किलोमीटर आपल्याला चाला ना. गाडीने ऐन टायमावर फसकारा कर दिला हे की नाही. तर अशी गोष्ट व जण पुरा मस्त्या कर ना.
चला आता चला.
तर आता या पाय पाय जातील आणि मग बरं टाकडा बिकडावर बशीस बाग बाग जावली कारण की गाईज बरीच हवा कमी होई जायला. तर आपण हिला गेलो जा पंक्चर काढ्या ना दुकान पण. तर या जण गाडीला गच्चाले गच्चाले लिहून आणि आपण डायरेक्ट ना तो तर ना कोपरा पै अशा गाडी अशा गच्चाली ना रस्ता धरीच. आणि आता मस्तपैकी बरं काढजा. तर रात बुडी जायला गाईज आणि आपण आता कुडाशी मी पूर्ण ते बाजून जायच राही ना. आणि अठय आपल्याला अजून चिवटी बारीवर चढानी व अशा न करशाल ना भाऊ.
नवला रे.
हा नवला नारा <laughs> तो होता मामाचा घर पडल पण.
आला.
तर जाय राही ना हय व कुडाशी आणि नाही पेक्षा खूप गर्दी आहे कुडाशी. मग आता पाहताना आयुष्मान खुराना अशा नाव ऐकेल होता पण एट देखा आता आयुष्मान भारत काय भानगड आम्हालाच माहिती नाही. आयुष्मान खुराना होता तर आयुष्मान भारतली केलं. आणि चांदण्या बी दिसायला लागत बाग बाग.